नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये गट क आणि ड ची जाहिरात प्रसिद्ध झाली होती. त्याची तुमची जे एक्झाम आहे ते झालेले आहे, रिझल्ट देखील लागलेले आहेत. त्याबद्दलचं महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी प्रसिद्ध झालेलं आहे. याबद्दलच आपण सविस्तर माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन. त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता, म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. तर बघा मित्रांनो, ऑफिशियल वेबसाईटवरती उमेदवारांचे आक्षेप व तक्रारीचे सोडवणूक करण्याकरिता निवारण कक्षाची स्थापना करण्यात आली बाबतचे हे परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीचे हे जाहीर प्रकटन प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. नेमकं काय म्हटलंय या जाहीर प्रकटनामध्ये ते आपण पाहूया. गट क व ड संवर्गातील सरळ सेवेने रिक्त पदे भरण्याबाबतची जाहिरात दोन हजार तेवीस जाहीर प्रकटन विषय उमेदवारांचे आक्षेप तक्रारींचे सोडवणूक करण्याकरिता तक्रार निवारण कक्षाची स्थापना करण्याबाबत विभागाचे दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार तेवीस रोजीच्या जाहिरातीस अनुसरून दिनांक तीस अकरा दोन हजार तेवीस ते सात बारा दोन हजार तेवीस व बारा बारा दोन हजार तेवीस रोजी झालेल्या ऑनलाईन परीक्षेच्या अनुषंगाने उमेदवारांकडून निकाल, निवड सूची व प्रतीक्षा सूची, शैक्षणिक अर्हता, सेवा प्रवेश नियम, सॅनिटरी इन्स्पेक्टर या अभ्यासक्रमाचे प्रमाणपत्र, परराज्यातील खाजगी विद्यापीठ समकक्ष शैक्षणिक अर्हता वगैरे संबंधी समुपदेशन समितीकडून घेतलेल्या निर्णयांच्या अनुषंगाने उमेदवारांनी त्या त्या नियुक्ती प्राधिकारी स्तरावर खालीलप्रमाणे तक्रार निवारण कक्षाची ग्रीव्हन्स रिड्रेसल सेल स्थापना करण्यात येत आहे. तर बघा मित्रांनो, गट क व ड संवर्गातील परिमंडळ कार्यक्रम प्रमुख स्तर तक्रार निवारण कक्ष या ठिकाणचे अध्यक्ष जे आहेत ते सहा संचालक आरोग्य सेवा मुख्यालय, सदस्य सचिव जे आहेत ते मुख्य प्रशासकीय अधिकारी परिमंडळ आणि सदस्य जे आहेत ते प्रशासकीय अधिकारी असणार आहेत. तरी संबंधित उमेदवारांनी पदभरती संबंधी काही आक्षेप वा तक्रार असल्यास ज्या परिमंडळाच्या अधीनस्थ कार्यालयाकडून गुणवत्ता यादीत दर्शविले आहे त्या परिमंडळातील नियुक्ती प्राधिकाऱ्याकडे लेखी स्वरूपात समर्थनीय कागदपत्रांसह निवेदन सादर करावे. उमेदवारांनी थेट राज्यस्तरावर पदभरती संबंधी तक्रार किंवा आक्षेप सादर करण्यात येऊ नये आणि जर उमेदवारांनी यापूर्वी निवेदन किंवा आक्षेप सादर केले असल्यास त्याचा राज्यस्तरावर विचारात घेतले जाणार नाही. तक्रार निवारण कक्षाने उमेदवारांचे तक्रार आक्षेपांच्या अनुषंगाने सात दिवसात संबंधित उमेदवारास लेखी स्वरूपात वस्तुस्थिती कळविण्यात यावी. तक्रार निवारण कक्षाने दिलेल्या माहितीने उमेदवाराचे समाधान न झाल्यास उमेदवाराने तक्रार निवारण कक्षाने दिलेल्या माहिती पत्रासह राज्यस्तरावरील रिक्रुटमेंट प्रोसेस दोन हजार तेवीस at the rate Gmail dot com या ईमेलवर अपील दाखल करावा. उमेदवारांच्या सुलभ संपर्कासाठी खालील प्रमाणे संबंधित कार्यक्रम प्रमुख मंडळातील मुख्य प्रशासकीय अधिकारी, प्रशासकीय अधिकाऱ्यांचे नाव प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर बघा मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांना रिझल्ट लागल्यानंतर अडचणी होत्या, कुणाचा निकाल लागलेलाच नाही आहे, डॉक्युमेंटमध्ये प्रॉब्लेम आहे, निकालामध्ये प्रॉब्लेम आहे. तर अशा विद्यार्थ्यांसाठी मित्रांनो आता मदत कक्ष म्हणजे तक्रार निवारण कक्ष या ठिकाणी स्थापन करण्यात आलेला आहे तुमच्या तुमच्या परिमंडळामध्ये. आणि ही जी तक्रार जर तुम्ही सात दिवसाच्या आत जर केली तर तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण माहिती दिली जाणार आहे. वस्तुस्थिती कळवण्यात यावी याबाबतचे हे जाहीर प्रकटन सर्व विद्यार्थ्यांना करण्यात येत आहे. या ठिकाणी खाली पहा मित्रांनो, कार्यक्रम प्रमुख परिमंडळाचे नाव देण्यात आले आहे, अधिकाऱ्यांचे नाव देण्यात आले आहे आणि त्यासोबतच भ्रमणध्वनी क्रमांक देखील देण्यात आलेला आहे. हा जो सदर पी डी एफ आहे मित्रांनो, मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर देऊन देईल. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. खाली देखील सेम तीच माहिती अशा पद्धतीने देण्यात आलेली आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता. ग्रेव्हन्स रेड्रेसल सेल स्थापन करण्यात यावं अशा पद्धतीची माहिती देण्यात आलेली आहे. जर तुम्हाला या शैक्षणिक अर्हता असेल किंवा अभ्यासक्रमाचे प्रमाणपत्राबाबत किंवा खाजगी विद्यापीठामधील तुमच्याकडे प्रमाणपत्र असेल किंवा सेवा प्रवेश नियम असतील, निवड सूची किंवा प्रतीक्षा सूची किंवा निकालाबद्दल काही तुमच्या शंका असतील तर तुम्हाला या ठिकाणी कक्ष जो आहे तो या ठिकाणी स्थापन करून देण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही माहिती घेऊ शकता गट क व ड साठी. तर ही अशा पद्धतीची अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला दिलेली आहे. याबद्दल तुमचे काही अजून प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. हा व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा इतर नवीन अपडेटसाठी. धन्यवाद.